अमित कामटे एक नवीन संघ त्यांनी तयार केला आहे. अतिशय जोमाचा संघ, सर्व खेळाडूंना एकत्र बांधून यांची यशस्वीरित्या वाटचाल चालू आहे. अमित कळमटे. दरम्यान all mulgaon या संघाकडून प्रथम फलंदाजीसाठी येत आहेत. all mulgaon कोणीतरी प्रतिनिधी यायचं इथे. स्ट्राईकला येतो निषाद आणि नॉन स्ट्राईकला येतो ओम. दरम्यान त्या प्रथम गोलंदाजीसाठी येतोय zarewadi संघाकडून अमित, एक अनुभवी खेळाडू. आपल्या षटकातील वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन येतोय अमित. त्याचा सामना करेल निषाद. स्ट्राईकला येतो निषाद. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान. पाहूया पहिला चेंडू, सुंदर चेंडू, तितका सुंदर खेळून काढलेला आहे आणि हा डिक्लेअर मध्ये जातोय 2 धावा. पहिल्या चेंडूवर संघाचं खातं उघडतोय, त्याचप्रमाणे वैयक्तिक खातं उघडतोय निषाद. आम्ही त्याच्या पहिल्या चेंडूवर 2 धावांनी संघाचं श्री गणेश होतोय. Dead ball. परत जर पिचच्या बाहेर पडला तर नोंद देण्यात येईल, याची संघाने नोंद घ्यायची आहे. दरम्यान डेड बॉल. पहिला चेंडू अमित याचा काहीसा निर्धाव येणारा चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला फलंदाजाला निषाद याला आणि हा एक आखूड टप्प्याचा चेंडू नो घोषित करतात पंच मंदार खंडागळे. 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. पाहूया एकूण 3 धावा. 3 धाव्याने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 3. 3 धावेने संघाचं खातं उघडतोय. पाहूया आपल्या षटकातील पुढील चेंडू एक, याला बोलतात अनुभव. स्लो टाकला, काहीसा न समजलेला फलंदाज होता फास्ट होईल याच्या प्रतीक्षेत, परंतु बाद होऊन परततोय निषाद. आणि आपल्या अनुभवाचा पुरेपूर उपयोग करताना अमित.
त्याची जागा घेण्यासाठी जातोय all mulgaon या संघाकडून. फलंदाजीसाठी गेलाय राज, स्ट्राईकला ओम. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतोय. ओ उंच मारलेला फटका पाहूया. तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण zarewadi संघाकडून. एक झेल टिपतोय आणि दुसरा गडी बाद होतोय. सलग 2 विकेट मिळाल्यात अमित याला. छान गोलंदाजी करतोय. आपल्या षटकातील पुढील चेंडू त्याची जागा घेण्यासाठी गेलाय राहुल आणि या चेंडूवर अमित याला हॅट्रिक करायचा चान्स आहे. पाहूया आजच्या दिवसातील पहिली हॅट्रिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते काय. दरम्यान आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अमित, सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला, आपल्या एक्सपिरियन्सचा पुरेपूर उपयोग करतोय अमित. पाहूया आणि ऑफच्या दिशेने मारलेला सुंदर चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. आणि पहिल्या षटकाची समाप्तीची घोषणा करतायत पंच मंदार खंडागळे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 4, 2 गडी बाद 4. अतिशय सुंदर षटक, अतिशय सुंदर षटक म्हणावं लागेल अमित याचं. त्यांनी 4 धावा घेऊन 2 बळी मिळवले आपल्या पहिल्या षटकात. दरम्यान वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय सुमित. ओ उंचीचा औदुंब नाही, औदुंब श्रेयस सुंदर, आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा या ठिकाणी. अमित असता तर थोडा वरून गेला असता, पण आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा करतोय श्रेयस. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुंदर पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर विकेट मिळते सुमित याला. पुढील त्याची जागा घेण्यासाठी कुणाल पुन्हा एकदा मारलेला लेगच्या दिशेने पाहूया. एक धाव पूर्ण केले, 2 धाव पूर्ण केले आणि 2 धावा.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुमित आणि हा लेगच्या दिशेने बाहेर जाणारा चेंडू, खराब चेंडू वाईड घोषित करतात पंच मंदार. पुन्हा एकदा मारलेला आखूड टप्प्याचा चेंडू पाहूया. एक धाव पूर्ण केलेले, दुसरी धाव पूर्ण झालेली आहे आणि 2 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 9. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आणि हा खूपच खूपच बाहेर जाणारा चेंडू वाईड घोषित करतात पंच. आणि हा एक हेलिकॉप्टर शॉट मारलेला पाहूया या चेंडूवर 2च धावा. अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय zarewadi संघ. काहीस जखडून ठेवलंय all mulgaun या संघाला. कोणताही मोठा फटका मारण्यात देत नाहीत. त्याप्रमाणे सुंदर चेंडू आणि दुसऱ्या षटकाची समाप्ती घोषित करतात पंच मंदार खंडागळे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 12. त्याची जागा घेण्यासाठी जातोय तेजस. बघूया त्याला तेजस एक्सप्रेस प्रमाणे आपल्या संघासाठी रन बनावं लागते. तेजस कितपत योगदान देतोय.
पंचांनी सामना त्वरित चालू करायचा आहे. पंच, सामन्याला उशीर होतो.
दरम्यान वैयक्तिक पहिलं व सांघिक अंतिम षटक घेऊन येतोय प्रणीत. ओ सुंदर उंच मारलेला चेंडू, परंतु आउट. पहिल्याच चेंडूवर पहिलीच विकेट आणि बाद होतोय तो तेजस. नाही, राज याची जागा घेण्यासाठी जातोय यश. दरम्यान पुढील चेंडू घेऊन आणि पुन्हा एकदा उंच मारलेला पाहूया. पुन्हा एकदा झेल आणि पुन्हा एकदा हॅट्रिकचा चान्स आला आहे प्रणीत याला. परत यश आउट झाला, त्याची जागा घेण्यासाठी गेला यश. आणि zarewadi संघाकडून प्रथम गोलंदाजी अमित, दुसरी सुमित, तिसरी प्रणीत. सगळे तत्ववाले आहेत. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणीत. पाहूया यश आपल्या संघासाठी यश संपादन करून देऊ शकतो का? आणि हा खूपच बाहेर जाणार चेंडू वाईड घोषित करतायत.
एकूण 3 धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणीत पुन्हा एकदा उंच मारलेला या ठिकाणी झेल होऊ शकतो. पाहूया. ओ, थोडस जजमेंट चुकलेलं आहे, थोडस मिस फिल्डिंग म्हणावे लागेल. क्षेत्ररक्षकाकडून एक झेल झाला असता, परंतु एक आपल्या षटकातील पुढील चेंडू प्रणीत आणि हा नो चेंडू, नो प्लस 1 आणि विकेट. त्याची जागा घेण्यासाठी गेला आदित्य. संघाची धावसंख्या होते 23. आपल्या षटकातील पुढील चेंडू आणि हा देखील सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. दरम्यान त्या तिसऱ्या षटकाची समाप्ती घोषित करतात पंच मंदार खंडाबाई. दरम्यान त्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 25. 26 आव्हान असेल वाघजाई संघ zarewadi या संघाकडे. 15 चेंडू 26 धावा.
दरम्यान चालू सामना संपल्यानंतर दुसरा सामना होईल तो चौंडाई देवी प्रसन्न विरुद्ध जय हनुमान हातखंबा. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे त्वरित. जय हनुमान.
पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देत आहेत. आता जे zarewadi ने गोलंदाजी केली त्यामध्ये देखील त्यांनी all mulgaun या संघाला एकही चौकार किंवा षटकार मारू दिला नाही. अतिशय अचूक टप्प्यात गोलंदाजी केली आणि माफक अशा आव्हानात त्यांना थांबवलंय. दरम्यान स्ट्राईकला असेल तो अमित. मुळगाव संघाकडून वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन येतोय निषाद. एक सुंदर गोलंदाजी करावी लागेल, अचूक टप्प्यात गोलंदाजी करावी लागेल आणि पटापट फलंदाजांना बाद करावं लागेल.
जय हनुमान हातखंबा कर्णधार त्वरित, तुम्हालाच उशीर होत होता.
पहिल्या चेंडूवर 2 धावा. 2 धावांनी संघाचं खातं उघडतोय, स्वतःचं खातं उघडतोय अमित. आणि पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारलेला चेंडू, पुन्हा 2 धावा. 2 धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडतोय. संघाची धावसंख्या होते 4. पुन्हा एकदा उंच मारण्याचा प्रयत्न, परंतु काहीसा मिस जजमेंट होतोय आणि चेंडू निर्धाव जातोय. कोणत्याही प्रकारची धाव नाही. आणि हा लेगच्या दिशेने बाहेर जाणारा चेंडू निषाद याचा वाईट घोषित करतायत पंच मंदार. आणि हा 2 धावा, डिक्लेअर 2. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन निशांत. पाहूया अमित. आणि हा 6 धावा. आणि पहिल्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच मंदार. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 13. दरम्यान दुसरा षटक घेऊन येतोय. स्ट्राईकला येतो श्रेयस. सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला श्रेयस याला. 13-13 संघाची धावसंख्या होते 13. सुंदर चेंडू, तितकं सुंदर खेळून काढलेला पाहूया. दरम्यान खराब थ्रो आणि ह्या धावून 4 धावा काढलेल्या आहेत. सुंदर क्षेत्ररक्षण होतं, परंतु खराब थ्रो, त्यामुळे अतिरिक्त 2 धावा मिळाल्या. अशा एकूण 4 धावा मिळत आहेत वाघजाई संघ zarewadi याला. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन राहुल. आणि हा नो चेंडू घोषित करतायत आणि 2 धावून एकूण 3 धावा. 3 धावा आणि हा वाईड प्लस 2 अशा एकूण 3 धावा. पुन्हा एकदा खराब चेंडू.
आणि पुन्हा एकदा एक फुलटा चेंडू पाहूया. या चेंडूवर लेगच्या दिशेने मारलेला आणि दोन धावा धावलेल्या आहेत आणि तिसरी धाव. आणि पाहूया विजय षटकार मारतो का? तीन धावाची आवश्यकता या ठिकाणी. आणि लेगच्या टॉपच्या दिशेने बाहेर जाणार चेंडू वाईट घोषित करतात. आता जिंकण्यासाठी फक्त दोन धावांची आवश्यकता आहे आणि दोन डिक्लेअर मध्ये गेल्या दोन धावा. दरम्यान वाघजाई संघ या ठिकाणी विजय होतो. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे.